तुम्ही सगळ्या जणी मैत्रिणी सुगरण आहात. तुम्ही इडली अगदी हसत खेळत खूप सुंदर करतात. तुमची इडली मऊ लुसलुशीत आणि सुंदर पण होते. मला खात्री आहे की तुम्ही इडल्या खूप छान करता. पण आज जी आपण इडली बघणार आहोत ना, ती तट्टे इडली बघणार आहोत. आता तुम्ही बघा, बऱ्याच ठिकाणी तट्टे इडली मिळते आणि आपल्याला उत्सुकता असते की ह्याच्यात आणि आपल्या नेहमीच्या इडलीत काय फरक आहे. आणि मुख्य नावात काय म्हणते की नाही मी, या, या इडलीचं नाव ऐकल्याबरोबर सगळ्यांना ती इडली खावीशी वाटते. हीच तट्टे इडली कशी करायची ते आपण आज बघणार आहोत आणि त्याच्याकरता आपल्याला अगदी बरोबर आहे स्वयंपाकघरात गेलं पाहिजे, हो की नाही? चला तर मग आता तट्टे इडलीला साहित्य काय लागतं ते बघूयात बरं का. आपण हे दोन वाट्या तांदूळ घेतलेत, एक वाटी उडदाची डाळ आपली नेहमीची ती घेतली, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी जाड पोहे आणि एक अर्धा चमचा आपण मेथीचे दाणे घेतले. आता हे सगळं आपण वेगवेगळं स्वच्छ धुणार आणि एक एकत्र करून आपण ते, अ, भिजत टाकणार आणि असं सहा सात तास आपण हे भिजवल्यानंतर मग आपण वाटणार आहे. ती पुढची प्रोसिजर काय ते आपण बघूया. हे पहा, हे आपले जवळजवळ सहा तास आपले हे तांदूळ छान भिजले गेले, स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले होते बरं का आधी आपण. नंतर हे पोहे आहेत हे आपण भिजवून घेतलेत. आपण नेहमी पोह्यांना भिजवतो त्या पद्धतीने. नंतर ही उडदाची डाळ आहे, त्याच्यामध्येच आपण भिजवताना ह्या मेथी टाकल्या होत्या. ते मेथीचे दाणे सुद्धा चांगले भिजले गेलेत आणि आपण हा साबुदाणा जसा खिचडीला भिजवतो त्या पद्धतीनेच भिजवला. थोडंसं पाणी जास्त याच्यात पण हरकत नाही. तांदूळ जो आपण भिजत घेतला की नाही, हा सोना मसुरी आहे बरं का. नेहमी लक्षात ठेवायचं की इडलीचा किंवा डोशाकरता जो आपण तांदूळ घेतो तो सोना मसुरी किंवा सुरती कोलम या दोनपैकी घ्यायचा. इंद्रायणी वगैरे घ्यायचा नाही. एखाद्या वेळेला आंबेमोहर थोडासा चालेल, अं, बासमती पण एवढा चांग-, चालत नाही म्हणजे इडलीला. आणि मुख्य म्हणजे जो उकड्या तांदूळ असतो ना, इड-, इडली करता खास मिळतो, त्याच्यातला जो एक उकड्या तांदूळ असतो तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. आपण या तांदूळामध्ये हे पोहे आहेत हे घालायचे आणि, अ, छान बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं अगदी बारीक रवा पाहि-, रवाळ पाहिजे म्हणजे आपल्या, अ, तट्टे इडली छान होतात. आणि साबुदाणा, उडदाची डाळ आणि मेथी हे एकत्र करून वाटून घ्यायचं आणि मग नंतर सगळं एकत्र करून हाताने छान फेटून घ्यायचं. आता हे तांदूळ आपण वाटून घेतलेत, साधारण असे वाटायचे बरं का, थोडेसे रवाळ ठेवायचे आहे की नाही, म्हणजे आपली इडली जी आहे ती खूप छान होते, रवाळ इडली होते चांगली. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे उडदाचं आपलं पीठ केलेलं आहे ते घालून घेऊया. आता आपलं पीठ दोन्ही पीठ एकत्र करून झाली. आता ही आपण एकदा हाताने चांगलं फेटून घेऊया. जितकं छान आपण हाताने फेटू की नाही तितक्या आपल्या इडल्या चांगल्या मऊ होतात.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक दहा बारा तास हे जे पीठ आहे हे दा आंबवायला ठेवूयात, म्हणजे ते मस्तपैकी फुगेल. आता काल रात्री आपण पातेल्यातनं या डब्यात काढून ठेवलंय. एखाद्या वेळेला काय होतं की आपलं पीठ खूप फुगतं आणि मग ते खाली येतं. अशा वेळेला नेहमी भांड्याखाली एखादी ताटली ठेवावी बरं का. आता हे खूप छान मोठा हे होता डबा. आता हे पहा छान असा फुगलंय की नाही पीठ, दिसतंय का तुम्हाला? मस्त फुगलेलं आहे. आता याचे आपण तट्टे इडल्या करूया. आता हे पीठ मी थोड्या ह्याच्यात काढून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. एक आमच्याकडे ना साऊथ इंडियन माझी एक मैत्रीण होती प्रेमा मूर्ती, तर ती तिने मला असं सांगितलं होतं की मीठ घातल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते लवकर आंबतं. तेव्हापासून तिने आणि तिने असं सांगितलं की वेळेवरच नेहमी मीठ घालावं, म्हणून नेहमी मी वेळेवर मीठ घालते. बरेच जण ज्या वेळेला आपण वाटून आंबवायला ठेवतो की नाही त्यावेळेला आपण मीठ घालतात. आता हे आपल्याला जास्त फार हलवायचं नाहीये, मीठ आपलं एकत्र झालंय. हे आपलं जे मिश्रण आहे तेही बरोबर आहे, याच्यात काही पाणी जास्त घालण्याची काही आवश्यकता नाहीये. आता ह्या ज्या इडल्या आहेत त्याच्याकरता आपण पहिल्यांदा ह्या ज्या ताटल्या आहेत, या तट्टे इडलीच्या ज्या ताटल्या आहेत त्याच्यात आपण अगदी थेंब थेंब तेल किंवा चांगलं तूप घालतात बरं का, म्हणजे चांगलं तूप पण लावतात. आता आपण सध्या तेल लावूयात. तर याच्यात तेल थोडं जास्त झालंय, मग आपण हे लावून जास्तीचं तेल आपण काढून ठेवायचं. समजा जर जास्तीचं तेल तसंच ठेवलं तर आपली इडली नेहमी खालनं पिवळी दिसायला लागते. तर हे जास्तीचं जे आहे हे मी काढून घेणार. आता हा जो आपला नेहमी इडलीचा स्टँड असतो की नाही, तसाच हा तट्टे इडलीचा स्टँड मिळतो. हा माझा तीन ताटल्यांचा आहे, परंतु तीन सात असं मोठे मोठे सुद्धा स्टँड आपल्याला मिळतात. आता ह्याच्यात आपण तेल लावल्यावर सुद्धा आपलं जे पीठ आहे ते आपण घालून घेऊया. मी दोन पद्धतीने शिकव सांगते तुम्हाला. साधारण हे मोठा अडीच डाव ह्याच्यामध्ये बसतात. नेहमी ताटलीच्या निम्म हे पीठ आपण त्याच्यामध्ये घालायचं, कारण ते फुगतं की नाही. आणि नंतर ही ताटली आपण ही अशी हलवायची. फार पातळही नाही, फार जाड पण नाही. आता हे आपलं एक करून झालं. आता दुसरी पद्धत. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेतल्याशिवाय हे असे छोटे कॉटनचे पातळ कपडे आहेत, हे आपण ओले करून घेतले, ते आपण ताटलीमध्ये ठेवून घेणार आहोत. त्याच्यावर आता आपण आपलं हे पीठ घालून घेणार. साधारण दोन मोठे डाव आणि अर्धवर्ती एवढं पीठ आपल्या एका ताटलीमध्ये मावतं. वेगवेगळ्या आकाराचे मिळतात बरं का, ह्याच्याहून मोठे सुद्धा मिळतात किंवा ह्याच्याहून थोडेसे लहान असे सुद्धा मिळतात. आणि कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये हल्ली हे स्टँड मिळतात. मी पुण्यात राहत असल्यामुळे मी तुळशीबागेमधनं हा स्टँड विकत आणला होता. आता हेही आपलं घालून झालेलं आहे. आता आपण तिसऱ्या ताटलीत पण भरून घेऊयात आणि स्टँडमध्ये आपल्या या ताटल्या ठेवून घेऊयात. हा असा स्टँड असतो, त्याच्यामध्ये आपण आता आपल्या ज्या ताटल्या आहेत त्या ठेवून घेऊयात.
आणि नंतर हे जे आपला एक स्टँड असतो तो हलणारा असतो, स्टँड आपण फिरवून हे असं छान लॉक करून घ्यायचं, म्हणजे आपला ताटल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित राहतात. आपण आता इडलीचा जो आपलं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आधीच उकळायला ठेवलं होतं, त्याला चांगली वाफ आली. आता हा स्टँड जो आहे तो आपण आपल्या भांड्यामध्ये ठेवून घेऊया. अंदाजे दहा पंधरा मिनिटांमध्ये आपल्या इडल्या आहेत त्या छान उकडल्या जातात. दहा बारा मिनिटं झाली तर आपण काढून बघूयात बरं का. तर अगदी कोरडी सुरी घेतली ती आपण याच्यात घालूयात. आपल्या सुरीला काही लागलं नाही याचा अर्थ झालेला आहे. गॅस बंद करूया. एक नेहमी याच्यातली कुठल्याही इडल्या करताना एक टीप लक्षात ठेवायची की समजा जरी आपलं उकडल्या गेले असताना हे असंच्या असं भांडं याच्यात ठेवायचं नाही, ते लागली काढून बाहेर ठेवायचं. नाहीतर मग काय होतं की त्या ज्या इडल्या असतात त्या बाजूने कडक होतात आणि आतून सुद्धा त्या कडक होण्याची शक्यता असते. नेहमी काढून ठेवायचं आणि थोड्याशा कोंबट असताना लागली काढून दुसऱ्या भांड्यात ठेवायच्या, म्हणजे आपल्या इडल्या जशा मऊ होत्या तशाच मऊ राहतात. आता हे काढून आपण गार व्हायला ठेवल्यात. साधारण कोंबट झाल्या की मग आपण ते काढायला घ्यायचे. गरम गरम काढायला गेलं ना की नक्की तुकडे पडतील बरं का, त्यामुळे इथे पेशन्स मात्र अगदी आवश्यक आहे. आता हे गार झाले आहेत, आपण आता हे काढून घेऊयात बरं का. अलगद कडेने आधी सोडवून घ्यायचं आणि मग नंतर असं थोडंसं उचलून घ्यायचं. छान सोडवून घेऊयात. नेहमी इडली काढताना पातळ जिभेचा म्हणजे असा पातळ चमचा वापरायचा बरं का. आपला नेहमीचा पोह्यांचा वापरला ना तर तो निघण्याची, त्यामुळे इडली तुटण्याची शक्यता असते. आता हे आपण याच्यात काढून घेऊया. मस्त इडली झालेली आहे. आता ही आपण तुम्हाला ह्याची पण काढून दाखवते. हे असं काढून घ्यायचं कापड आणि नंतर हे कापड असं सोडवून घ्यायचं. नेहमी ज्यावेळेला कापड आपण घालतो की नाही त्यावेळेला मात्र इडली जरा गरम पाहिजे बरं का, म्हणजे ते कापड पटकन निघतं. गार झालं तर निघायला प्रॉब्लेम येतो. आपल्या दोन्ही इडल्या आपण आपल्या प्लेटमध्ये ठेवल्यात, त्याच्यावर आपण मस्तपैकी भरपूर चांगलं तूप घालूयात. तुम्ही पातळ बटर करून घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण गरम गरम इडली आणि त्याच्यावर असं छानपैकी साजूक तूप किंवा बटर घातलं की एकदम मस्त लागतं. अशी गरम गरम इडली त्याच्यावर साजूक तूप घातलं ना की इडली अशी धमाल लागते की नाही. आणि त्याच्यावर आपण आपली ही पूड चटणी घालूयात. आहा, दिसायलाच इतकं मस्त दिसतंय, कधी एकदा खाईन असं झालंय मी. आणि हे माहिती आहे का तुम्हाला की पूड चटणी अशी एका ताटात घ्यायची आणि आपण चटणी घेतो की नाही त्या पद्धतीने, आणि त्याच्यात असा खड्डा करायचा आणि त्याच्यात तूप घालायचं आणि ती त्याच्यामध्ये बुडवून ही इडली खायची. अतिशय सुंदर लागते, एकदा नक्की खाऊन बघा. तट्टे इडली केल्यानंतर त्याच्यावर आपण ही गन पावडर केली की नाही, छानसं तूप किंवा बटर घालायचं, वरती गन पावडर चांगली पेरायची, आपल्या आपल्या मराठी भाषेमध्ये पेरायची आणि तट्टे इडलीवर सगळ्यांनी मिळून ताव मारायचा. कशी वाटली ही आयडियाची कल्पना? नक्की करून बघा. आणि अशाच पारंपरिक परंतु वेगवेगळ्या प्रांतातल्या छान छान रेसिपी बघण्याकरता Anuradha चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.